मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? Which one is the largestriver across the entire Maharashtra? नाही? Then see here. बघा, this one is the largest river and this river is called as Godavari. Oh my God, sorry, here are two rivers. Please see this one, okay, which comes from the left direction, and this one more is here, and this one is the different. Please see, this one is Pravara and this one is Godavari. आणि ह्या दोन्ही नद्या ज्या आहेत त्या या ठिकाणी एकत्र येतात, म्हणून याला म्हटलेलं आहे प्रवरासंगम. आणि दोन्हींचा संगम या ठिकाणी होतोय आणि ही नदी या ठिकाणी इकडे चाललेली आहे. तर हे जे क्षेत्र आहे या ठिकाणी मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र हे दोन प्रांत डिव्हाइड झालेले आहेत या गोदावरीनं आणि या प्रवरा संगमच्या संगमानं. Thank you.